अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड या गावात अनेक वर्षांपासून अनोखी प्रथा चालू असून श्रावण महिन्यात जामखेड येथील नागेश्वराची यात्रा भरत असते. या यात्रेच्या दिवशी जामखेड परिसरातील तमाशा कलावंत शहरामध्ये ठिकठिकाणी आपली कला सादर करून मनोरंजन करत असतात. मात्र याला पौराणिक प्रथा असल्याचे सांगितले जाते. नागेश्वराच्या यात्रेमध्ये तमाशा कलावंतांचे घुंगरू वाजल्याशिवाय पाऊस पडत नाही, त्यामुळे हे कलावंत नागेश्वराची पूजा करून शहरात आपली कला सादर करत असतात.
हे घुंगरं वाजल्याशिवाय पाऊस पडत नाहीये असं म्हणते तो, त्यामुळे आम्ही नाचतो. हो, सगळ्यांची इच्छा असती पाऊस यावा, सगळ्यांना दरवर्षी पाऊस जास्त व्हावा, त्यामुळं सगळे आम्ही एवढंच मागणं मागितलंय की ह्या वर्षी खूप सारा पाऊस व्हावा, सगळे खुश राहावं. आमची ही नेहमीची परंपरा आहे, आम्ही नागेश्वरासाठी नाचतो इथे, दरवर्षी असते आमची यात्रा आणि आम्हाला हे करून खूप खुशी भेटते, त्यामुळे आम्ही दरवर्षी यात्रा भरवतो.
या यात्रेमध्ये पहिले रात्रभर कलावंत आपली कला दाखवत असत, मात्र आता शासनानं अनेक नियम कडक केल्याने अनेक कलावंत आपली कला सादर करू शकत नाही. तसेच तमाशा केंद्रांना अनेक कायदे नियम लागू केल्याने पोट कसे भरावे असा प्रश्न त्यांच्यापुढे येतोय. त्यामुळे सरकारनं आणि देवानं आमच्यावर कृपा करावी अशी मागणी तमाशा कलावंतांनी केली आहे.
घुंगरू वाजल्याशिवाय आमच्या इथं पाऊस पडत नाहीये, ही आमची परंपरा आहे. मग करावंच लागते ना, काही ना काही तर करायलाच पाहिजे ना. नाही केल्यानंतर कसं व्हायचं आमचं, आम्ही कसं जगणार? तुम्ही का आमचा विचार करतात का? सरकार तुमचा आमचा विचार करतो का की हे नको ते नको ते नको म्हणून? फक्त सरकार सांगतात कोलाटाकडे लय पैसा. अरे बाबा, कसा पैसा आहे कोलाटाकड? घाम गाळावा लागतो आम्हाला. तुम्ही बघा त्या स्टेजच्या पायऱ्या तुमच्या ह्याच्यामध्ये रेकॉर्ड करा, असं ये जा 10 रुपयासाठी करावं लागतं का? लोक आम्हाला खुशीने देत नाहीत पैसे, ये जा ये जा 10-10 रुपयासाठी करायला लावतात. बस नाही, परंपराच आहे, पण काय करावं, दुष्काळच एवढा, पोट जगवायचं म्हटल्यानंतर हे करावं लागायचं नाही का आम्हाला? तुम्ही काय कलाकारांचे त्यांनी थिएटरचे पण नियम मोदी सरकारने बंद केलेत 12 वाजेपर्यंत. आम्ही कसं जगायचं त्यांना काय कळत नाही का? त्यांनी आमचे थोडा पण विचार करत नाहीत. 11ला बंद, 10ला बंद, हे पण आमच्या परंपरा होती. पहाटे 6 वाजेपर्यंत ज्यावेळेस आमच्या महादेवाला निवत जाईल ना इथल्या घरगुती बायांचा, त्यावेळेस हे डाव बंद होते. आता 10लाच बंद केले त्यांनी. कमीत कमी 5 वर्ष झाले सरकारांनी नियम काढले.
तर ही प्रथा बंद होत असतानाच आता कुस्तीकडे तरुणांनी आकर्षित व्हावे यासाठी जामखेडमधील नामवंत मल्ल अजय काशीद हे कुस्तीचा फड भरवून नवनवीन मल्लांना या स्पर्धेमध्ये बोलवत असतात, जेणेकरून कुस्ती ही कला चिरकाल टिकून राहील आणि तरुणांना एक दिशा भेटेल यासाठी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करत असल्याचं अजय काशीद यांनी सांगितलंय.
कुस्त्यांमध्ये आपलं महाराष्ट्र नाही तर देशातले इतर राज्याचे पहलवान येतात. जसं आता ह्यावेळेस आपली 1 नंबरला कुस्तीला माऊली जमदाडे विरुद्ध प्रवीण भोला. प्रवीण भोला ही आपल्या दिल्लीचं पहलवान आणि माऊली कोल्हापूरचे. या कुस्तीला प्रमुख पाहुणे म्हणून नामदार राम शिंदे साहेब, जलसंधारण मंत्री आणि ह्या तालुक्याचे भाग्यविधाता आहे. तसंच मान्य जोशीजी राष्ट्रीय महासचिव संघटनचे आणि ह्या कुस्तीला आम्ही बढावा करायचा प्रयत्न करतो. दरवर्षी काही ना काही नवीन करायचं आणि लाल मातीला आपण लाल मातीची कुस्ती विसरू नये. ह्या दिवशी मेटवरती कुस्त्यांचं आजकाल नवीन चालू आहे. आपल्या लाल मातीला कसं वाढवता येईल हे आमचं जामखेड निमित्त प्रयत्न राहतात.
News reporter Sushil Thorat, S9 media, Jamkhed.